पक्षाचा उमेदवारी अर्ज घेण्यासाठी आलेल्या इच्छुकांनी शिवसेनेच्या एकनिष्ठतेबाबत आपली मते व्यक्त करत पक्षासाठी केलेल्या कामाची माहिती दिली पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी आपण सातत्याने काम केल्याचा सा दावा अनेकांनी केला या प्रक्रियेमुळे पक्ष कार्यालयात उत्साही वातावरण निर्माण झाले होते याप्रसंगी सोलापूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मीकांत ठोंगे पाटील यांनी स्पष्ट भूमिका मांडत एकनाथ शिंदे यांच्या एकनिष्ठ इस्था व निष्ठावान कार्यकर्त्यालाच उमेदवारी देण्याचा विचार केला जाईल असे सांगितले त्यामुळे उमेदवारीसाठी पक्षनिष्ठतेला प्राधान्य दिले जाणार असल्याचे संकेत मिळाले आहेत महाराष्ट्र मी मिलिंद महादेव ठोंबरे शिक्षकी पेशात आहे त्याचप्रमाणे कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रानंतर एक आ, सुशिक्षित सुसंस्कार असा उमेदवार म्हणून मी तेवीस म्हणून उभा आहे प्रभाग क्रमांक मधून आतापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडवण्याचं मी काम केलंय आणि आता समाज घडवण्यासाठी मी एक नैतिक जबाबदारी म्हणून आपल्या समोर उभा आहे नवा पठाण प्रभाग क्रमांक दोन म्हणून दोन मधून आज महान महानगरपालिका सर्व निवडणूक आज अर्ज भरलेला आहे आणि मी गेल्या मागील दहा वर्षापासून प्रभागात सामाजिक काम करत आहे ज्ञान असू दे लाईट कनेक्शन असू दे आणि घंटागाडीचे प्रश्न असू दे सर्व सामाजिक व उपक्रम बी घेत आहे चिराग सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही जे काम केलेलं आहे त्या कामाच्या माध्यमातून लोकांना आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे ते लोक म्हणते तू महापालिकेत दिसायला पाहिजे चांगले पोरं तुम्ही आज युवक महापालिकेत गेल्या पाहिजे त्यासाठी मी प्रभागाच्या हेतून व प्रभागाचा आपल्या कसा विकास होईल त्या पद्धतीने आम्ही आज अर्ज भरलेला आहे नमस्कार आज या ठिकाणी मी प्रभाग क्रमांक तेवीस मधून इच्छुक उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहे मी का, मागील काही वर्षापासून माझ्या प्रभागामध्ये विजय सोशल फाउंडेशन मार्फत काम करत आलो आहे शिवसेनेक म्हणून काम करत आहे माझा प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये शिवसेनेचे संपर्क आलेला आहे तिथून आपण इतक्या वर्षात काय काम केलो आहे हे बघून माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि अमोल बापू शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत मी काम करत आलो आहे तेथून पुढेही करत राहीन माझा नक्कीच विचार होईल हे आशा बाळगतो माझं पूर्ण नाव कौस्तुभ सिद्धेश्वर डोंगरे प्रभाग क्रमांक पाच मधून मी उमेदवारी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आमचे मार्गदर्शक अमोल बापू शिंदे व नानासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक पाच मध्ये भरपूर अशी कामे साहेबांच्या आणि शिवसेनेच्या माध्यमातून झालेले आहेत तरी प्रभाग क्रमांक पाच मध्ये आम्ही इच्छुक उमेदवार म्हणून उभारणार आहे नमस्कार मी धीरज रामकृष्ण थोरात मी सध्या प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवारी अर्ज शिवसेने कडून शिवसेना पक्षाकडून भरलेला आहे आदरणीय एकनाथ भाई शिंदे तसेच आमचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी आज प्रभागात पाच प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवारी अर्ज इच्छुक अर्ज भरलेला आहे अमोलबाबू शिंदे यांच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये बरीचशी कामं झाले आहेत म्हणजे जे मल्हार नगरचा रस्ता असू द्या तसं शिवसृष्टी असू द्या त्याचबरोबर शिवमंदिर असू द्या आणि जे आंब्या का मधील आता भव्य दिव्य असं शिव सभागृह असं बनणार आहे या सर्व कामांचा आधार घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहे आणि निश्चितच आपण लढवल्यानंतर निवडून आल्यानंतर प्रभागाचा शंभर टक्के विकास करू सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक संदर्भात महापालिका आयुक्तांनी आज सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांची इच्छुक उमेदवारांची बैठक बोलली होती आज त्यांनी त्या बैठकीमध्ये जे काही मतदान केंद्र आहेत त्या संदर्भात ज्या काही तुम्हाला अडचणी आहेत कारण माग जे केंद्र होते त्याची संख्या किती बुथवर असणार आहे आठशे ते नऊशे मध्ये एका बुथची केंद्राची संख्या असणार आहे ही माहिती दिली आणि त्या केंद्राची परिस्थिती काय हे तुम्ही उमेदवारांसुद्धा बघितलं पाहिजे सर्व पक्षांनी बघितलं पाहिजे असं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आज जे जे मुद्द्यावर चर्चा झालेली आहे आयुक्तांनी शब्द दिला की त्या सगळ्या मुद्द्या ट्रान्सपरन्स पद्धतीनं तुम्हाला बदल केलेल्या दिसतील कारण काही आत्ता नगरपालिकेचं जे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये काही निवडणूक अधिकारी वेगळा निर्णय लावत आहेत आणि काही निवडणूक का अधिकारी वेगळ्या नगरपालिकेत वेगळा निर्णय लावतात म्हणजे एकाच कामाला जर दोन ठिकाणी वेगवेगळा निर्णय होत असेल तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही गोष्ट आयुक्तांच्या लक्षात आल्यानंतर ज्या ज्या लोकांकडून निवडणूक प्रक्रिया आहे त्या लोकांची आणि सर्व पक्षाच्या प्रमुख लोकांची पण एक बैठक घेतली पाहिजे हे यावेळेसचे इलेक्शन हे ट्रान्सपरंट पद्धतीनं झालं पाहिजे सर्वांना या निवडणुकीमध्ये भाग घेताना कोणतीही प्रशासनाकडनं अडचण आली नाही पाहिजे जेणेकरून जास्तीत जास्त लोक या इलेक्शनमध्ये उमेदवार म्हणून उभे राहिले पाहिजेत आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे हा त्यांचा अधिकार आहे निवडणूक कुणातल्याही दडपडशाहीमध्ये आणि कुठल्याही दहशतीत झाली नाही पाहिजे या सगळ्या गोष्टींवर आज चर्चा झाली आयुक्तांनी या सगळ्या गोष्टींमध्ये बदल करण्याचा आणि सूचनेचं पालन करण्याचा शब्द